मग भिमराव जाधव, सामाजिक कार्यकर्ता, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. मारे समाजेमे सारी तरुण बांधवेन ये व्हिडिओ माध्यमेती एक केणू छ की आज माजी खासदार हरिभाऊ राठोड जे मुंबई रे आझाद मैदाने पर मेळावा हेतो की मोर्चा हेतो काही तो केतो केतो आरो कोणी, पण पाच पन्नास शंभर लोक वो तो मेळावा लेतानी काही नेमका साध्य करो एवढंच काही समजेनी. जत लाखोती मोठे संख्याती समाज रस्ता पर उडतो उतरताना आपण एकजूट दकाळो आणि एक पाच पन्नास लोकून लेतानी मेळावा आणि मोर्चा लेतानी समाजेर एक प्रकारे नाम खराब करेरो काम चालू छ. लारा अभिनंदन मेळावा लेव करताना जाहीर करे नंतर समाजामध्ये प्रचंड विरोध हो आणि हरिभाऊ राठोडेनं काही लोक नम्रता ती, काही लोक रिशेती, काही लोक संतापेती कोणी भावना व्यक्त करताना केला गे की हाल आपण एस टी आरक्षण संदर्भ सरकार कोई ठोस शाश्वत निर्णय कोणी लेरोच तो उतावळीपणा करणं ही कधीतरी योग्य चीज. तो समाजेर भावनार आदर हरिभाऊ राठोडेन करीचे आहे. आज आझाद मैदानेर मोर्चा लेतानी साध्य तो काही जेव कोणी, परंतु ये मेळावामुळे समाजेर माई इतर समाजे खूप चुकीर संदेश घेऊच की जे समाज लाखोती एक जागा होतो आझाद मैदानी मेळावा में पाच पन्नास शंभर लोक चिचा. हरिभाऊ राठोड म्हणजे आप काही केवळ संताप खूपच, रीस खूपच, पण आपणेच दातन आपणे होट असल्यामुळे काही वात खूप जबाबदारी खूप विचारपूर्वक बोलणं पडतो. पण आतरीच विनंती करियो हरिभाऊ राठोड बापू, आप मन वाटायचं साठ सत्तरे रांग चले गो, थोडा आराम करेल व्हायचं. समाजे में जे कोई लोक लढरेचं, समाजे पुरता झटरेचं, असे लोक लार रेताणी म्हणून आशीर्वाद देर काम कर. तार वयर हिशोबेती बापू आप तुम झेपायनी आणि तार बुद्धी बी चालेनी. तू कुणसोही निर्णय कणाई केनी पुसतो कोणी, कणाई समाजे मेर लोकून विश्वास न लेता एकलोच काही वातेर घोषणा करणार कीची आणि वरमुळे समाजेर इतर समाजेर चुकीरो संदेश जावच. पाच पन्नास शंभर लोक जमायमुळे आज इतर समाजे में चर्चा काही रीच. बरेच मराठा समाजे में रे वेगवेगळे समाजे में मारे मित्र बांधव मन फोन करून केलं की भीमराव भाऊ काय एकीकडे तुम्ही एवढी मोठी ताकद दाखवताय आणि मुंबईसारख्या ठिकाणी आझाद मैदानाला तुमचे खासदार हरिभाऊ राठोडांनी मेळावा घेतला आणि शंभर पाच पन्नास शंभर लोकांच्या पुढं लोक नाही. अब वो सारी बात हम के कोण सकते, कारण आपणे समाजेर चव जाय. परंतु उकच नाही आपणे गोरमाटी में की धोळीमय धूळ घालायर काम. हरिभाऊ राठोड ही धोळीम धूळ घालायरच काम करोची, बुढापेमय समाज स्वतःरो नाम खराब मत कर. समाजेम जरूर तार आदरच सन्मानच आरक्षण विषयक खूप तारो सकल अभ्यास, पण म्हणून योग्य पद्धतीती समाजेमयी दक योग्य दिशा दकाळेर काम कर. कतरीक पब्लिकचं एक पाच पन्नास लोक चिचा अरे नज मोर नज मेळावा लेतो न मोर्चा लेतो काही होतो बिना लेअरच येते तो वर काहीतरी प्लॅनिंग ओरो काही नियोजन सारी संघटनारे लोकांसोबत भेटाडतानी ओरो पूर्व तयारीनिशी नियोजनबद्ध करेन लागतो तो जेणेकरून समाजावर नाम न खराब येतो. तो हरिभाऊ राठोड ही एक शेवटेर व्हिडिओच येरे नंतर मन वाटेनी की तारे पर बोलणं करतानी कारण अब तो मन हानू केणू वाटरोच की बापू तारी योग्यता बी कोण रे की तापर बोलणं नाक फिजूल तापर बोलन हम हमारो वेळ वेळ खराब कर रेचा काही असं वाटेल लगोच. पण बापू विनंतीच की कमीत कमी सरते वयमय बुढापेमय समाजेन योग्य दिशा दकाळतो आहो तो दकाळ पण कमीत कमी समाजेरो नाम खराब ये असो तरी काही मत कर. एक पाच पन्नास शंभर लोक मेळावा मोर्चा काढन समाजामध्ये एकदम चुकीर संदेश आज तारेमुळे जारोच लोकून बोलतो कोणी आरो बुढापेमयी जरा समाजेमयी जे काही तारी इज्जतचं सन्मानचं वन जरा बचान रकाड न तो सहजे शिल्लक बी घालतानी समाज भर रस्ता पर गाळी then लग जाय होतो बी तापर तो संताप समाज काढत रोज तरुण बांधव ताप ताप तारेबद्दल तो रोष व्यक्त करत रेच. पण मार विनंतीच की समाजेर भावनार आदर करताना वेळ काळ प्रसंग देखन निर्णय लेतो जो बापू समाजेरो नाम खराब मत कर अत्रीच तो विनंतीच. जय सेवालाल.